कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी.
हाय नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलोय ओतूर इथे. इथे महादेवाचं अत्यंत सुंदर मंदिर आहे.
ओतूर हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील मांडवी नदीकाठी असलेलं एक गाव आहे. या गावाचे जुने नाव उत्तमापूर असे होते. येथे कपर्दिकेश्वराचे मंदिर व चैतन्य स्वामी samadhi मंदिर आहे. येथून अष्टविनायकांपैकी लेण्याद्री हे मंदिर 9 किलोमीटरवर तर ओझरचे विघ्नेश्वर मंदिर 8 किलोमीटरवर आहे. शिवनेरी किल्ला ओतूरहून 20 किलोमीटर दूर आहे. माळशेज घाटाचे अंतर सुमारे 12 किलोमीटर आहे. ओतूरपासून जवळ डुंबरवाडी व खामुंडीच्या शिवेवर सोमनाथाचे प्राचीन देऊळ देखील आहे. जेव्हा तुम्ही अष्टविनायक करायला येशाल तेव्हा तुम्ही इथे कपर्दिकेश्वराच्या मंदिरामध्ये देखील या. तर आता तुम्ही ऐकलेच असेल की तांदळापासून शिवपिंड तयार होते, तेच हे मंदिर आहे. तर या मंदिरामागचा इतिहास काय आहे, तसेच या मंदिरामध्ये कोणत्या कोणत्या अशा नवीन गोष्टी आहे की ज्यांचे मला बघून खूप कुतूहल वाटले. आणि निसर्ग म्हणजे विचारायचंच नाही, अतिशय सुंदर आणि प्रसन्न वातावरण इथे आहे. तुम्ही फक्त इथे या, तुमचं देखील मन नक्कीच प्रसन्न होईल. आता मंदिराच्या आतमध्ये जाताना प्रथम आपण नंदीचं दर्शन घेतो आणि त्यानंतर आतमध्ये मंदिरामध्ये जातो. श्रावण महिन्यामध्ये महिनाभर यात्रा असते आणि विशेष करून म्हणजे प्रत्येक श्रावण सोमवारी इथे खूप गर्दी होत असते. हा आहे मंदिराचा मुख्य गाभारा. तर या मंदिरामागचा इतिहास काय आहे तो मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ऐतिहासिक वारसा असणाऱ्या पुणे जिल्ह्यामध्ये अनेक पुरातन अशी शिवमंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. त्यातील काही मंदिरेही शेकडो वर्ष जुनी देखील आहेत. त्यातीलच एक शिवमंदिर म्हणजे कपर्दिकेश्वराचं मंदिर. या शिवमंदिराला 900 वर्ष जुना इतिहास आहे. या मंदिरामध्ये श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेवाची मोठी यात्रा भरते. या ठिकाणी शिवलिंगावरती कोरड्या तांदळापासून बनवलेल्या आणि एका लिंबावरती उभ्या असणाऱ्या तांदळाच्या पिंडी भाविकांचे प्रमुख आकर्षण असते. म्हणूनच या ठिकाणी प्रत्येक श्रावण सोमवारी जवळपास 1 लाखाहून जास्त भक्त दर्शनासाठी येत असतात. यासोबतच श्रावणी सोमवारच्या यात्रेनिमित्ताने या ठिकाणी कुस्त्यांचा देखील आनंद आपल्याला घेता येतो. हा आहे मंदिराचा मुख्य गाभारा. इथे शिवलिंगावरती तांदळाच्या पिंडी तयार होतात. या मंदिरामध्ये जर आपण एखादा नवस मागितला तर तो नवस देखील पूर्ण होतो असे म्हणतात.
फार पूर्वीपासून मांडवी नदी किनारी वसलेले समृद्ध प्राचीन नगर आणि स्वयंभू शिवलिंगाच्या कपर्दिकेश्वर मंदिराच्या जागृत अशा ठिकाणाचा उल्लेख पुराण कालापासून होत आलेला आहे. परंतु हे स्थान खऱ्या अर्थाने प्रकाशात आले ते शिवलिंगावरील कलात्मक कोरड्या तांदळाच्या पिंडीमुळे आणि संत शिरोमणी तुकाराम महाराज यांना त्यांचे गुरु बाबाजी उर्फ केशव चैतन्य महाराज यांनी स्वप्नात येऊन अनुग्रह देऊन उपदेश केल्यामुळे संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा तपश्चर्येसाठी उत्तम असे ठिकाण म्हणून उल्लेख केलेला आहे. संतांची तपोभूमी म्हणून या ठिकाणाला खूप महत्त्व असूनही पंढरपूर, alandi, देहू यांच्या तुलनेत ओतूर हे तीर्थक्षेत्राचे स्थान मात्र महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने उपेक्षितच राहिलेले आहे. कपर्दिकेश्वर या नावाविषयी एक आख्यायिका आहे. राघव चैतन्य स्वामींचा कार्यकाळ 15व्या शतकातील आहे. त्यांनी मांडवी नदी किनारी घनदाट अरण्यात महर्षी व्यासांचे दर्शन व्हावे म्हणून कठोर साधनेद्वारे 12 वर्ष अनुष्ठान केले. येथील मांडवी नदीच्या तीरावर वाळूचे शिवलिंग तयार करत असताना त्यांना एक कवडी मिळाली. संस्कृतमध्ये कवडीला कपर्दिक असेही म्हणतात. आपल्या तपश्चर्येचे फळ म्हणजेच कवडी मिळाल्यामुळे महाराज अतिशय दुःखी झाले. त्यांनी ती कवडी फोडली. त्यात एक अतिशय तेजस्वी सुंदर स्वयंभू शिवलिंग मिळाले. महाराजांच्या प्रेरणेने या लिंगाचे कपर्दिकेश्वर हे नामकरण करून या ठिकाणी लोकांनी मंदिर बांधले. तसेच 9व्या शतकातील शिलागर राजवंशातील नववा झंज या राजाने प्राचीन शिवलिंगावर सुंदर मंदिर उभारले होते. 12व्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा या तपोभूमीचा उल्लेख केला आहे. यादव राजवटीच्या अस्तानंतर अनेक लहान मोठ्या टोळ्यांनी स्वतंत्र राज्य निर्माण केले. यात इराणच्या मुस्लिम टोळ्यांनी या भागात धुमाकूळ घालून खूप संपत्ती लुटण्याबरोबर या ठिकाणची मंदिरे देखील जमीनदोस्त केली. त्या काळात याच मांडवी तीरावर घनदाट जंगलात या प्राचीन व जागृत शिवलिंगाची स्थापना महर्षी व्यासांनी राघव चैतन्य महाराजांच्या हस्ते करून मंदिर उभारणी केली. मांडवी नदी ऋषीवर्य मांडव्य ऋषींच्या आश्रमापासून उगम पावून आपल्या दोन्ही किनाऱ्यांच्या परिसराला विलोभनीयरित्या सुशोभित करीत व तीर्थक्षेत्राजवळ येऊन दक्षिण वाहिनी चंद्राकार घेऊन संथपणे आजही वाहत आहे. याच पवित्र ठिकाणी बाबाजी उर्फ केशव चैतन्य महाराजांनी गुरुवार वैशाख शुद्ध द्वादशी इसवी सन 1571 रोजी वयाच्या 47व्या वर्षी ओतूर येथे संजीवन samadhi घेतली. या ठिकाणी संत चैतन्य महाराजांनी तुकाराम महाराजांना स्वप्नात गुरुपदेश करून अनुग्रह देत रामकृष्ण हरी हा मंत्र दिला.
या मंत्राचा जप आज जगभर होताना आढळतो. चैतन्याच्या संजीवन समाधीवर वाढलेले वारूळ हे नैसर्गिक असून दगड किंवा विटांचा यात समावेश नसून सुद्धा शेकडो वर्ष होऊनही या समाधीची एक कण माती सुद्धा वेगळी झाली नाही. 1953 साली गावकऱ्यांनी एकत्र येऊन कपर्दिकेश्वर देवस्थान ट्रस्टची स्थापना केली आणि 1958 साली मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. तसेच चैतन्य स्वामी समाधी स्थानावर मंदिर बांधण्यात आले. या मंदिराबद्दल सर्वांनाच प्रश्न पडला असेल की तांदळाच्या पिंडी आपोआप कशा काय तयार होतात. श्री कपर्दिकेश्वराची यात्रा प्रतिवर्षी श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी भरते. या दिवशी सकाळी गावातील सर्व घरातून तांदूळ घेऊन शेजारच्या मांडवी नदीत ते धुवून घेतले जातात. या नदीमध्येच ते तांदूळ धुवून घेतात आणि मंदिराच्या गाभाऱ्यात त्या तांदळापासून 5 घड्यांची पिंड बनवतात. दहीहंडीच्या वेळेला जसे गोपाळांचे एकावर एक असे मनोरे केले जातात, तशाच एकावर एक अशा 5 पिंडी उभ्या केल्या जातात. घडे एकावर एक ठेवताना त्यांच्यामध्ये एक लिंबू ठेवला जातो. म्हणजे दुसरा घडा ठेवताना पहिल्या घड्यावर लिंबू ठेवून त्यावर दुसरा घडा ठेवला जातो. त्यानंतर पुढचे घडे ठेवताना असेच लिंबू ठेवले जातात. असे घडे एकावर एक ठेवणाऱ्या मंदिराच्या पुजाऱ्याच्या डोळ्यावर देखील पट्टी बांधलेली असते. अशी तांदळाच्या पिंडीची निर्मिती अद्भुत समजली जाते. प्रत्येक सोमवारी पिंडींची संख्या वाढत जाते. या पिंडी पाहण्यासाठी विविध ठिकाणाहून अनेक लोक येतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.